माणसं नेमकं उलट करतात, आचरण करतात. बरं करी नका जायना, मग संपूर्ण कृष्ण चरित्र आचरणात आणा ना? नाही, एकच मुद्दा घेणार. भगवान श्रीकृष्णाने सोळा हजार एकशे आठ बायका केल्या, मग आम्ही एक दोन केल्या म्हणून काय बिघडलं? अरे बाबा, भगवान श्रीकृष्णाच्या पत्नीच्या अंगावर आठ आठ मन अलंकार होते. इथं बायकोने नुसतं तोळा म्हटलं की आमच्या पोटात गोळा उठतो. बरोबर आहे की नाही बाबा? अंतकरणातून हसलं, खरं आहे की नाही बाबा? जे खरं आहे ते आहेच. लय अवघड आहे बघा. तोळा म्हटलं की गोळा उठवतोय, कसा चालत? विठाला विठाला. आता माझा दुसरा प्रश्न आहे, काल्याच्या कीर्तनात ठीक आहे कृष्ण चरित्राचा उच्चार करायचा, पण काल्याच्या कीर्तनात कृष्ण चरित्राचाच उच्चार का करायचा? बाकीचे पण चरित्र आहे ना देवांचे. मत्स्य चरित्राचा का नाही? मत्स्य चरित्र का नाही? कच्छप चरित्र का नाही? वराह चरित्र का नाही? नरसिंह चरित्र का नाही? वामन चरित्र का नाही? परशुराम चरित्र का नाही? कल्की चरित्र का नाही? राम चरित्र का नाही? कृष्ण चरित्रच का? त्याचे उत्तर आहे, त्याचे उत्तर आहे कृष्ण चरित्रच का? सांगतो, ध्यान देऊ नये का? ऐकताय ना पण? नाही नाही, ऐकताय ना पण? <laughs> नाहीतर काही काही माणसं बसलेले असतात कीर्तनात आणि लक्ष असतं चपलांवर नाही, बायकोवर. ती कुठं बी जात नाही, लक्ष कीर्तनात असावं. एका पाटलाच्या घरी एक पुराणिक बुवा पुराण सांगण्यासाठी आले आणि पाटलाने एका दौंडीवाल्याला बोलवले आणि दौंडीवाल्याला सांगितले, हे बघ, संपूर्ण गावात दौंडी दे की पाटलाच्या घरी पुराणिक बुवांनी पुराण सोडलेले आहे, सर्वांनी श्रवणासाठी यावे. दौंडीवाला गावात गेला आणि दौंडी देऊ लागला. ऐका हो ऐका, पाटलाच्या घरी पुराणिक बुवांनी प्राण सोडलेले आहे हो, आणि सर्वांनी शरणासाठी या हो, कोणी मोकळ्या हाताने.
येऊ नका. हा, अशीच दौंडी दिली होती महाराज. हे सारे दौंडी गावात दिली, सर्व गाव चर्चा करू लागले. पुराणिक बुवांनी प्राण सोडले. बाबा, संपूर्ण गावात चर्चा सुरू झाली. हे सारे गर्दी जमली, हे सारे लोक येऊ लागले. काय काय माता तर चुकूनच रडत रडत येऊ लागल्या. लय चांगला होता ग बाई बुवा, सोडून गेला ग बाई बुवा. काही काही मातांचं रडणं असं असतं की विचारायलाच नको. आणि एकदा तरी येऊन भेटा ना पुराणिक बुवा, माझ्या संग बोला ना. बरोबर आहे की नाही पोरांना? आता मी जे ऐकलं ते सांगतो, लय अवघड आहे. बर, हा आवाज ऐकून तो बुवा आतून बाहेर आला आणि जी बाया म्हणत होती एकदा तरी येऊन भेटा ना, तिच्या समोर तो जाऊन उभा राहिला. आणि जेव्हा तिने वर मान करून पाहिलं, आलो आलो आलो, जे चकाट धुम पळायला लागली, पळता पळता उलटून पडली, परत उठली पळत सुटली. दोन किलोमीटर पर्यंत माग सुद्धा वळून पाहिलं नाही. विठाला विठाला. मला सांगा, एवढं सर्व का घडलं? कारण की ध्यान देऊन ऐकलं नाही. तसं तुम्ही ऐकताय ना, पण त्या दौंडीवाल्याने ध्यान देऊन ऐकलं असतं तर एवढी गडबड झाली असती का? तसं तुम्ही ऐकताय ना, मग सांगतो, ध्यान देऊन ऐका. काल्याच्या कीर्तनात कृष्ण चरित्रच का? त्याचे उत्तर आहे. एकदा नारद महर्षी आणि व्यास महर्षींची भेट झाली आणि नारदांनी व्यासांना प्रश्न केला, व्यासजी तुम्ही एवढे असे अस्वस्थ का बरं दिसता, असमाधानी का बरं दिसता? त्यावेळेस व्यास महर्षी म्हणाले, नारदजी मी आजपर्यंत एवढे सारे ग्रंथ लिहिले, एका वेदाचे चार वेद केले, परंतु आजपर्यंत माझ्या मनाला शांती काही प्राप्त झाली नाही, समाधान काही प्राप्त झाले नाही. मग नारदांनी उपाय सांगितला की जर तुमच्या मनाला शांती आणि समाधान प्राप्त करायचे असेल तर एकच उपाय आहे की तुम्हाला भगवान श्रीकृष्णांच्या लीलांचा वर्णन करणारा एखादा ग्रंथ लिहावा लागेल. त्याच वेळेस तुमच्या मनाला शांती किंवा समाधान प्राप्त होईल.
आणि मग व्यास महर्षींनी नारदजींच्या सांगण्यावरून भगवान श्रीकृष्णांच्या लीलांचा वर्णन करणारा एक ग्रंथ लिहिला, त्याचे नाव श्रीमद भागवत. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्या दिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. व्यास महर्षींनी श्रीमद भागवत ग्रंथ लिहिला. व्यास महर्षींच्या मनाला शांती आणि समाधान प्राप्त झाले, म्हणून आपल्या सुद्धा मनाला शांती आणि समाधान प्राप्त व्हावे म्हणून काल्याच्या कीर्तनात कृष्ण चरित्राचा उच्चार करायचा आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.